खरं पाहता पुरुष म्हणजे पुरुष असतो, स्त्रीसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा उरूस असतो. पिंपळरूपी मुंजाला हे साकडं घालतो की बाबा असली पत्नी सात जन्म नाही सात दिवस सुद्धा आमच्या सोबत नको, आमच्या सहवासामध्ये नको. अतुल सुभाष सारखा एखादा इंजिनियर सुद्धा, उच्च शिक्षित माणूस सुद्धा जर या प्रकरणामध्ये बळी पडत असतो.
मी डॉक्टर आहे. मला लग्न जमवत्या वेळी मुलगी डॉक्टर आहे असं सांगितलं. मुळात तिचे शिक्षण फक्त बारावीपर्यंत झालेलं होतं.
आणि दोन हजार एकोणीस साली त्यांनी मुलगा चोरून नेला म्हणून खोटी तक्रार दाखल केली. त्याचा विरोध करायला गेलो तर मग डोमेस्टिक व्हायलन्स दाखल केली. पोलीस स्टेशनला गेलं, आपण जर बोलायला लागलो, जाय म्हणते तिकडे कोपऱ्यात जाऊन बैस, तुला काही बोलायचा अधिकार नाही.
उद्या वटपौर्णिमा आहे आणि आज असली बायको आम्हाला या जन्मात नको आणि सात जन्मात सुद्धा नको, यासाठी वडाला उलट्या फेऱ्या घालून मागणी करणारे काही पुरुष आहेत.
म्हणून आलो आश्रमात,
म्हणून आलो आश्रमात,
फेऱ्या उलट मारून,
फेऱ्या उलट मारून,
गारण मुंजाला सांगतो,
गारण मुंजाला सांगतो,
तिने मारल्या वडाला,
तिने मारल्या वडाला,
सात जन्मात मित,
सात जन्मात मित,
म्हणून सांगितले मला,
म्हणून सांगितले मला,
फेरे पिंपळाला मारतो,
फेरे पिंपळाला मारतो,
नको याच जन्मात,
नको याच जन्मात,
फेऱ्या उलट मारून,
फेऱ्या उलट मारून,
गारण मुंजाला सांगतो,
गारण मुंजाला सांगतो.
मी संदीप सातपुते मागील अडीच ते तीन वर्षापासून पत्नी पीडित पुरुष आश्रमाशी एक सदस्य म्हणून जोडल्या गेलेलो आहे. खरं पाहता पुरुष म्हणजे पुरुष असतो, स्त्रीसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा उरूस असतो. पण ज्यावेळेस या पुरुषाची एका महिलेकडून अवहेलना होती, जसं की तिच्या क्रुएल्टीमुळे तो पुरुष तिच्या त्या क्रुएल्टीचा आणि क्रोर्याचा शिकार होत असतो, त्यावेळेस हा पुरुष स्वतःला न्याय मागण्यासाठी सुद्धा कुठेही जात नाही. कारण समाजामध्ये न्यायव्यवस्थेसमोर माझा हसू होईल, <clears throat> तो हसू होऊ नये म्हणून तो आपले हसू आतल्या आतच गिळत जातो. पण संपूर्ण पुरुषांना या पत्नी पुरुष पत्नी पीडित पुरुष आश्रमाच्या वतीनेही माझं सांगणं आहे की स्त्रीपासून होणारा अन्याय हा इतकाही कमी नसतो की तो आतल्या आतच गिळून घ्यावा. आणि त्या औचित्यानं इथे ही जे दरवर्षी वटपौर्णिमा सादर होते सर्व ठिकाणी, तर त्या वटपौर्णिमेच्या उलट पक्षी इथे आम्ही पिंपळ पौर्णिमा सादर करतो की जिथं महिला साकडं घालतात की बाबा हाच पती सात जन्मी मिळावा, जेणेकरून की त्याचं नित्यनियमानं शोषण करता येईल आणि आपलं पूर्ण व्यवस्थितशीररीती चालू ठेवता येईल. तर ते कुठेतरी थांबावं यासाठी आम्ही मुंजारूपी पिंपळारूपी मुंजाला हे साकडं घालतो की बाबा असली पत्नी सात जन्म नाही सात दिवससुद्धा आमच्यासोबत नको, आमच्या सहवासामध्ये नको, त्यासाठी आम्ही हे करतो. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की एखाद्या स्त्रीवर जर कुठे अन्याय झाला तर तिच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व न्यायव्यवस्था, समाज संघटना सर्व आपली शक्ती प्राणपणाला लावून चालतात. पण ज्यावेळेस एखाद्या पुरुषावर अन्याय होत असतो तर त्या पुरुषावर अन्याय होत असताना कुठलीही समाज संघटना तशा पद्धतीनं पुढे येत असताना समाज माध्यमांमध्ये दिसत नाही. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामधले आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये इंजिनिअरिंग असलेला अतुल सुभाषसारखा एखादा इंजिनियरसुद्धा, उच्च शिक्षित माणूससुद्धा जर या प्रकरणामध्ये बळी पडत असतो तर जनसामान्य लोकांची अवस्था काय असेल, ही एक आत्मचिंतनाचा विषय आहे. आणि नपुंसक सरकार आणि वांझोट्या न्यायव्यवस्थेला सुद्धा आमचं असं सांगणं आहे की बाबा, जसे तुम्ही महिलांसाठी महिला आयोग वगैरे चालू करतायत तर तशा पद्धतीने पुरुषांसाठी सुद्धा तशा पद्धतीचे आयोग असावेत, जेणेकरून की अतुल सुभाष सारख्या एखाद्या ए आय इंजिनियरची जशी आत्महत्या करण्याची वेळ येते तशी या देशातल्या युवकांवर तशी वेळ येऊ नये. कारण शेवटी या देशाचा आधारस्तंभ जशी स्त्री आहे तसा पुरुषसुद्धा आहे. यासाठी आमचं हे अशा प्रकारचं एक आगळं वेगळं आंदोलन चालू आहे. धन्यवाद.
तुम्ही कशा पद्धतीनं जोडल्या गेलात, काय सांगा?
म्हणजे घरामध्ये जी क्रुएल्टी आहे, महिलापासून जे क्रूरपणाचं नेचर आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये टोमणे देत राहणे. आता माझा मार्केटिंगचा जॉब आहे, इथे कसं पीसफुल माइंडनी काम करावं लागतं आणि अशा अवस्थेमध्ये जर घरातल्या क्रुएल नेचरमुळे जर समजा मला दररोजचा जो त्रास होतो त्याच्यामुळे माझ्या बिझनेसमध्ये सुद्धा मला सातत्यानं अप अँड डाऊन्स बघावे लागतात. तर त्याच्यातून कुठंतरी आपल्याला एक मनाला आधार मिळावा आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी कुठंतरी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ असावं, या दृष्टिकोनातून मी आश्रमाशी जोडला गेलेलो आहे.
मित्रांनो, अजून काही बांधव आहेत, त्यांच्या भावना सुद्धा आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. काय सांगाल दादा?
मी डॉक्टर आहे. अ, मला लग्न जमवत्या वेळी मुलगी डॉक्टर आहे असं सांगितलं.
बर,
मुळात तिचे शिक्षण फक्त बारावीपर्यंत झालेलं होतं आणि तिला खोटं बोलून लग्न केलं आणि त्याच्यानंतर चोरी तर चोरी ऊपर से सीना चोरी, त्याच्यानंतर चारशे अठ्ठ्याण्णव, एकशे पंचवीस डी व्ही याच्यासारख्या केसेस, कायद्याचा दुरुपयोग करणे, महिला धार्जिणे कायद्यांचा स्वतःसाठी वापर करणे आणि कायद्याची पायमल्ली करणे.
ओके. म्हणजे खोटं बोलून
आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो न्याय मागायला तर आमचा गुन्हासुद्धा दाखल नाही केला. शेवटी आम्हाला कोर्टाचे दरवाजे ठोठावे लागले याच्यासाठी.
नाही, आता तुम्ही जसं सांगितलं की तुम्हाला खोटं बोलून तुमच्यासोबत लग्न का लावण्यात आलेलं आहे, पण कौटुंबिक हिंसाचार कसं, म्हणजे शिक्षण हे कारणीभूत ठरलं का अजून काही गोष्टी कारणीभूत होत्या?
लग्न लावून दे. शिक्षण ज्या लग्नाच्या पायाचं कच्चं आहे, म्हणजे खोटेपणातूनच लग्न सुरू झालं, त्याच्यात किती अजून होणार.
खोटं.
आणि मुळातच कायद्याचा दुरुपयोग तर जास्त प्रमाणात सुरू आहे आणि तोच माझ्यावरती लादला गेला. कुटुंबाची हेळसांड झाली याच्यात, त्यात आम्हाला को पोलिसांकडून कोणताही न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर मी पत्नी पीडित आश्रमाशी जुळ जुळला गेलो मित्रांमार्फत, त्यामुळे सरांचं मार्गदर्शन भेटलं आणि थोडंफार प्रमाणात न्याय भेटायला लागला आत्ताशी.
आता पत्नी पीडित आश्रम या ठिकाणी जोडल्या गेल्याच्या नंतर काही फायदा होतोय का, काय सांगाल?
म्हणजे कायद्याचं जे ज्ञान आहे आपल्याला ते प्राप्त होतं, जे बाहेर कोणी देत नाही.
इथं इथं आले.
ह्या गोष्टींना कसं फेस करायचं, मानसिक ताणतणाव ह्या गोष्टी ज्या असतात त्याला कसं टॅकल करायचं, या सगळ्या गोष्टी इथं शिकवल्या जातात. कायदेशीर मार्गदर्शन मिळते. त्यामुळं कसं होतं, माणसाचं जे ओझं आहे ते थोड्या प्रमाणात का होईना हलकं होण्याचं कार्य आश्रमामार्फत होत आहे.
काय सांगाल दादा, काय भावना आहेत आपल्या?
माझं दोन हजार पंधरा साली लग्न झालं होतं आणि त्याच्यानंतर सासूरवाडीच्या लोकांनी माझ्यावर ध्यान ठेवणं, लक्ष ठेवणं, कधी कामाला जातो कधी घरी येतो, आणि मी ती सामान्य गोष्ट ठो समजून त्याची टाळाटाळ करीत राहिलो. आणि दोन हजार एकोणीस साली त्यांनी क मुलगा चोरून नेला म्हणून खोटी तक्रार दाखल केली. त्याचा विरोध करायला गेलो तर मग डोमेस्टिक व्हायलन्स दाखल केली. परत त्याचा विरोध करायला गेलो डोमेस्टिक व्हायलन्सचा कोर्टातर्फे तर चारशे अठ्ठ्याण्णव दाखल केली. म्हणजे अशा केसेस वाढत गेल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की व्यापार पूर्णपणे संपून गेला आणि आज उपासमारीची वेळ आली. आणि डोम डोमेस्टिक व्हायलन्समध्ये पोटगी नऊ हजार रुपये चालू आहे. त्या काळात पण माझं उत्पन्न तेवढं नव्हतं, तरी पण कोर्टाने कोणता विचार न करता डोमेस्टिक व्हायलन्समध्ये नऊ हजार पोटगी चालू केली.
बरं, कायदे महिलांच्या बाजूने आहेत, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
निश्चितच, कारण की एक शब्द पण ऐकून घेतला जात नाही. पोलीस स्टेशनला गेलं, आपण जर बोलायला लागलो, जाय म्हणते तिकडे कोपऱ्यात जाऊन बैस, तुला काही बोलायचा अधिकार नाही. मग तर मग विचार केला जातो, खूप विचार करून मग बोलवत्या, एक दोन घंटे वेळ घालत्या आणि मग बोलवत्या आणि मग म्हणत्या तुझ्यात ताकद जास्त आहे, तिच्यात ताकद असे उलटे सुलटे प्रश्न विचारून, घाण घाण प्रश्न विचारून काढून देते माणसाला.
ओके, तर तुमच्या घरात हा हिंसाचार म्हणजे आता अ, जसं तुम्ही सांगितलं की सासू सासऱ्याचं इंटरफेअर होतं, सासू सासऱ्यामुळे बऱ्याचशा गोष्टी घडल्या, पण अ, पत्नीची काय रिॲक्शन होती?
रिॲक्शन म्हणजे ती त्या तिच्या स्वतःच्या बुद्धीचा वापर नाही करत, ते जे सांगायचे त्या मार्गदर्शनानं चालायची आणि उलटे शब्द वापरायची, शब्दाचा प्रयोग व्यवस्थित नाही करायची.
बरं, आता संसार तर खराब झालाय, तर मग कुणामुळे खराब झालाय? त्याला जिम्मेदार सासू सासरे आहेत का ती स्वतः पण आहे? काय वाटतं तुम्हाला?
पहिले तर कायदा सुव्यवस्था जबाबदार आहे, कारण की माणूस मदत घरच्या घरी मागितली तर ते म्हणते माणसांना कर्तव्य असतं संसार सांभाळायचं, तुला सांभाळणं आहे. कायद्याकडे गेलं तर कायदा म्हणते ऐकून घेत नाही कुठल्या प्रकारे, काढून दिलं जातं. आणि महिला काय करते, एक एखादी विचित्र महिला आहे तिची मदत घेते, ती सांगते कायदा आपल्या बाजूने आहे, तो किती त्रास दिला तर त्याला त्रास सहन करणंच आहे.
की सध्या आपण पत्नी पीडित आश्रम जो आहे करोड या ठिकाणी आहोत. हा आश्रम आहे आणि या ठिकाणी बरेचसे संपीडित पत्नी पीडित इथं पुरुष आहेत आणि इथं आल्याच्या नंतर काय भेटतं तर अ, यांचं गाऱ्हाणं ऐकण्यासाठी कुणीच नाही, म्हणजे सरकार नाही आहे, समाजसुद्धा यांचं गाऱ्हाणं ऐकत नाही. त्यामुळे हा जो आश्रम आहे या आश्रमाच्या माध्यमातून यांचं गाऱ्हाणं ऐकण्याची एक जागा आणि कायदेशीर काय करता येऊ शकतं अशा पद्धतीचं मार्गदर्शनसुद्धा या आश्रमाद्वारे केलं जातं. आपण बघत आहात वटपौर्णिमाचा अ, उद्या एक सण आहे आणि त्यानिमित्त बरेचसे पुरुष इथं जमलेले आहेत. हा आश्रम आहे आणि इथून आवाहन केलं जात असतं की ज्यांना कुणाला पत्नीकडून त्रास होत असेल अशा प्रत्येक पुरुषाने इथे एकदा भेट दिली पाहिजे किंवा ज्यांना कायदेशीर मदत लागत असेल अशी कायदेशीर मदतसुद्धा इथून केली जाते. धन्यवाद.